वरती.
आता पण ती सगळं घेते तुमचं.
येस, थोडा वेळ कर नाही ती जाणार कशी? हा तेच तर, हा. हॅलो, हाय आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. होप तुम्हाला मागचे व्हिडिओ खूप आवडले असतील, कारण की सगळे घरचे व्हिडिओ होते आणि धम्माल केली. म्हणजे चार पाच दिवस आम्ही घरी होतो, सगळी आवराआवर, कार्यक्रम काय होता ते पण तुम्हाला कळालेलं आहे. सो येस, आधीचं लग्न ठरलेलं आहे आणि पहिला कार्यक्रम मस्त सुंदर पार पडला, सगळेच खुश होते आणि मज्जा आली. त्याच्यानंतर आम्ही किती सुंदर अंगण सारवलं, अंगण म्हणजे आपलं मागचं अंगण. त्याच्यानंतर काय काय त्याच्यावर आमची कला दाखवली. आणि आणि आज मी आलेली आहे दहिसरला सकाळीच आणि व्हिडिओ म्हणजे संध्याकाळचा टाईम झालेला आहे, ऑलमोस्ट सहा वाजायला आल्यात आणि मी व्हिडिओ आत्ता सुरू केला. ह्याचं कारण असं की आपल्या घरी पाहुणे येत आहेत. येस, तिन्ही आत्या येत आहेत.
हॅलो,
हाय.
माझी तिची एकच बॅग.
हा, वाव, मस्त.
मधल्या बघायला कधी जायचा?
हा, ते बघ वरती कोण दिसतंय ना? पप्पा
पप्पा गाडी लावायला लागले.
हा हा, ठेवा इथेच. बघा, कंटाळा असतील तुम्ही. हम्म? काढायचंय तुला ते दुसरे कपडे घालायचे. हा, बघितले तू मुलं खेळतायत ना, कशी काय खेळतायत? कसं वाटलं? मस्त. तुझी मी आठवण काढलेली थोड्या वेळापूर्वीच हेलिकॉप्टर गेलं इथून.
हा,
हा, आता उद्या परत येईल तेव्हा आपण बघूया. ओके.
चालेल.
हा, ये तुझी बॅग रूम मध्ये नेऊन ठेवू.
ये.
बघ ग्राउंडवर खेळतायत सगळे ना. आपण रात्री जाऊ हा दुसऱ्या ग्राउंडवर पण, त्या साईडच्या तिकडे मस्त तुम्हाला खेळायला पण आहे. काय हे अंडी पण होती इथे, पण आणलंय.
अंडी बा पाणी भरली त्या फुटल्यात पण.
नाही फुटणार नाही अशी.
नाही.
आ
भुकी लागले.
डस्टबिन, वॉशिंग मशीन. हा बघ जा अजून कुठे वॉशिंग मशीन आहे ते बाबू. माईने सगळं काय काय आणलं आणि मी चहा ठेवलाय. माई घरून दूध आणायलाच विसरली.
अदितीची आंघोळ झाल्यानंतर आम्ही पाणीपुरी खायला जाऊ.
ओके, मला घेऊन येशील ना?
येस.
ओके. हा इकडून उघडून देऊ तुला. इथून पण दिसतं गार्डन. ते बघ, आज वातावरण ढगाळ आहे ना.
तिथे क्रिकेट खेळतात, तिथे ग्राउंड आहे.
हा क्रिकेट खेळतात. हा तिकडे ग्राउंड आहे ना.
आणि काकू ते बघ, आता पाऊस पडेल.
हा आज ढग कसे झाले आहेत, पाऊस पडेल आज.
हा.
ओके ये
ते पाय पडत का
पडायचं काकाच्या.
ना आमची आतुबाई इकडे आराम खुर्चीत बसल्या.
जबरदस्तीने पाहुणे आणले.
ते तिकडच्या दुसऱ्या चौघी पण आल्या.
आता पण ती सगळं घेते तुमचं.
पाणीपुरी खायला येत नाही म्हणून.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
प्लीज प्लीज. अरे का गं तू पण ये.
चलो चलो, ए ना, ही आली का? हा किधर जाएंगे?
इथे फॅन फॅन बघ कुठे आहे बघ.
कुठे आहे फॅन?
हवा बघ.
काय का क्लोज कर लागते
हा लागते रे.
असे असे टेकून राहा ना, टेकून राहा ना असे.
रे. ते बघ
काकू असं वाटतं का मी कुठेतरी असं असं अं, खालती खा वरती वरती जाते.
वरती वरती जाते ती. खास लिफ्ट मध्ये म्हणून आली. स्नेहा वहिनी मला सांगत होती, म्हणजे लिफ्ट मध्ये यायला मिळेल तिला म्हणून असं ती खुश आहे.
काय? लिफ्ट मध्ये बसायचं होतं. ओके. ए तू
नाही, ती बसते.
ये ये कुठे आहे आपला फ्लॅट दिसतो का?
ए ट्रेनला नाही गेला?
कुठे? Second last.
थोडा छोटावाला पुरी दे ना.
हळू खा. ये अर्धी अर्धीच खा, अर्धी अर्धीच. कशी आहे? मजा आ गया.
येस.
इतीची मेहंदी दाखव. मेहंदी बाबू. वा, मागेच ना पुढे नाही. <laughs> काल काय होतं का आपल्याकडे?
हा
काल काय होतं आपल्याकडे?
काल
हा आई विसरली.
नाही आठवत.
काल का परवा?
काल होतं बाबू. पाहुणे आलेले कधी?
त्याला नाही आठवत.
कोण आलेलं?
पूजा पूजा
पूजा नाही, त्याच्यानंतर मेहंदी का काढली तुम्ही?
काय माहित, जाऊ दे.
अ दीदीचा हळदी कुंकू.
हा. आणि तुझे कोण आलेले ग? आत्यांजी. अदितीचा नवरा तर तुझा कोण? आत्यांजी ते तुझे. मी करायला घेतलं जेवण आणि आज आहे सोमवार, त्याच्यामुळे शाकाहारी फ्लावर, मटार, बटाट अशी सगळी एक भाजी भजी करू मस्त. भात ठेवलेला आहे मी आपल्या Agaro Regal Rice Cooker. आणि मेन म्हणजे काय माहिती, मटार कधी कधी शिजत नाही, म्हणून मी ह्याच्याच वरती मटार पण ठेवल्यात, ते थोडेसे बॉईल होतील आणि तिथपर्यंत खालचा राईस पण शिजेल. आता मी भाजी टाकते.
बाबा, कंघी है, कंघी है.
येस, हाँ, कंघी चाहिए आपको? कंघी क्यों चाहिए? येस, हल्ली माझ्या शाकाहारी भाज्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात, so I am happy.
Cute banana.
पण बनाना नाही मिळत बाबू.
काकू.
हाय, आमचं जेवण झालं. कसं होतं ग इथे जेवण?
Yummy yummy yummy.
काय होतं यम्मी मध्ये?
कोबी, डाळ, फ्लावर, मटार, बटाटा.
हं? वा, अजून खारवड्या.
भाजी होती. कारवडा पण होत्या, पानाची भाजी भाजी पण होती
भज्या होते.
हा, अजून डाळ भात.
आणि भाकरी.
आणि चलो.
चल चल.
चलो चलते हैं सुपरमैन. मैं तो सुपर.
जी दाब, जी कुठे आहे? जी दाब.
जी जी.
येस, झाली बंद.
आता कशी येते तू? कुठे जाईल आता?
आता इथे.
तुला काय वाटतं, खाली जाते का वर जाते?
खाली.
खाली. ओके.
सगळ्यांचं मस्त जेवण झालं आणि आता आम्ही चाललो इथे साईडचं जे गार्डन आहे, मी एकदा बोललेली मला I guess व्हिडिओमध्ये, तिथेच चालू आहे, पण मला माहिती नाही ते चालू आहे पण की नाही, कारण की साडेनऊ पावणे दहाच्या आसपास ते लोक बंद करायला, लाईट्स बंद करायला चालू करतात, म्हणजे चालू होतं ते. सो आता let's see, असेल तर बरं होईल, नाही तर सकाळी आपण मग त्या मोठ्या गार्डनमध्ये जाऊ. हां हां, खाली बघा.
वन ॲट अ टाइम असं.
वा, मस्त मजा आली. ते वाकडं तिकडं होईल. हा हा, तेव्हा या पुसून काढ आपले स्लाइड. अगं आधी बसव तिला, बसव तिथे ना.
बाबू तू थांब.
दीदी उतरा. दहिसरच्या जत्रेत आला तुम्ही. हळूहळू हा अद्वी, हळूहळू अद्वी. हा वा वा, मस्त. खायला किती आहेत मोज बरं. हा लटक. अरे बाबू, हे बघ, असं होल्ड करायचं दीदी. ए <laughs> मस्त का?
तू मिस केला. तुला मज्जा असायला पाहिजे असेल तुम्ही आमच्यासोबत सकाळी ये.
एक आतोजी गेलेली आहे आणि अजून माई आणि दोन आत्या आहेत. आणि मस्त सकाळी सकाळी कुठे जाऊन आला तुम्ही?
ग्राउंड.
ग्राउंडवर, मोठ्या ग्राउंडवर ना? मज्जा आली.
एक्सरसाइज करून आलो.
एक्सरसाइज केली असं.
आमची पण एक्सरसाइज झाली आणि आम- आम्ही आम्ही खेळत होतो.
ओके.
टाकायचं.
ए, आपल्याकडे तुमच्या आत्यांचे कसे वाटले का तुम्हाला? मस्त लाजतात या. पण त्या दिवशी खूप सुंदर कार्यक्रम झाला. खूप कमी शूट केलेलं होतं कारण की ह्यावेळेस सोनूकडे फोन दिलेला, सोनू जानूकडे. सो त्याने खूप कमी घेतला आणि मी त्या कामातच होतो म्हणजे आम्ही सगळे. पण मज्जा आली. आणि ह्या तिघी पण स्नोईकडे होत्या, त्याच्यामुळे नाही त्या द्वीकडे फोन दिला असा. पण सुंदर कार्यक्रम झाला आणि त्याच्या घरचे पण इतके म्हणजे साधे आहेत. आणि बाय the way आमचे भाऊजी कोकणातले आहेत. येस, <laughs> कोकणातले आहेत ते, पण आधीपासून पालघरलाच राहतात. पण खूप मज्जा आली म्हणजे आता नवीन फॅमिलीशी ओळख वगैरे, आता बरंच काय काय. आणि आता नवीन नवीन कार्यक्रम पण आपले असतील, वेगवेगळे सुरू होतील. आणि लग्नाची डेट पण थोडी अशी फायनल झालेली आहे, सांगूच आम्ही तीही तुम्हाला. आणि आमचे डान्स पण बसवायला चालू झाले बाय the way. आत्या म्हणजे काय, अदी, जानू, सोनू ह्यांच्या आत्या ना, आपण ह्या दीदीच बोलतात. सो आत्ता त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना आत्याच बोलायचं आणि तिचा होणारा नवरा तर तुमचा आत्यांची. सी म्हणून ती आत्या आत्या करते. आणि माझ्या क्लिकच नाही झालं की आत्या हॉस्पिटलला गेले.
आधी दीदीला सांगते, आधी दीदी.
म्हणजे असं का बोलते आत्या, म्हणजे आत्या म्हणजे अदी हॉस्पिटलला गेले. गुड गोल. हाय इति. आणि आम्ही मस्त उद्यासाठी मच्छी आणली. इति दुपारभर झोपली नाही आणि आता गाडीवर मस्त झोपायला लागलेले. काय ग, बोलव ना लिफ्ट. काका कुठे गेला? हाय बा, अय्या काका
काय झालं? पायऱ्यांनी येईल वाटतं.
पायऱ्यांनी यायला. शुभमला आणायला ऍक्च्युली आम्ही गेलेलो बोरिवलीला. या
आता लिफ्ट मधून काकाला आणायला जायचं की काय?
अय्या, तुफान आलं आणि धूम पाऊस सुरू झालेला आहे.
तिथून त्याच्यातून त्याच्यातून आलो आपण.
सागा आला बाय the way. आणि इथे पण आता दहिसरला जस्ट सुरू झाला. आम्ही आता गार्डन मध्ये गेलेलो इकडे खाली आणि एवढी हवा आणि जस्ट वर आलो आणि विजा चमकायला लागल्यात आणि पाऊस सुरू झालाय. ते जर हवा असेल तर आंबे ते एकदम गळतील,
आणि तयार झालेला आंबा लगेच पडेल.
ते लगेच पडतील आता. मग ते तर स्नोईचा पहिला पाऊस.
हा ना रे.
ए, नाही.
सगळ्यांची तयारी झाली निघायला आणि धूम पाऊस लागलाय.
आपल्याकडे एक
प्लीज जाना.
अरे प्लीज जाना.
खाली व खाली
पण सगळ्यांकडेच आत्या आलाय.
दीदी, माझं काम इझी झालं,
का?
का ग?
कारण की पावसाने झाडं भिजवली.
हा
रहना पडेगा.
अब तो मुंबई में ही रहना पड़ेगा इतिला.
राखी उडले.
आई शपथ.
पूर्ण जोर जोरात पाऊस आलाय. आपल्याकडे ते बघ, आखे पत्रे उडले बघ.
अगं त्या नाही, एक्झॉस्ट मध्ये किती जोरात फिरायला लागलाय. आई शपथ. सगळ्या कुंड्या पण मी आत घेतल्या आणि आपल्याला बरोबर इथे पाईपच्या इथे होल आहे, तिथून पूर्ण पाणी येतंय. <laughs> पाऊस जाऊ दे म्हणून प्रार्थना करायला लावलंय. घ्या करा त्याला दे.
बसा खाली, बसा खाली, खाली बसा पोरीनो, खाली बसा.
टेस्ट करा आणि मला सांगा.
आम्हाला काहीतरी गरम खायला वाटतं म्हणून लगेच भजी.
लोकल पकडलेलं नाही.
तर आवायचा त्यांचं पिच पण हे होईल ना पूर्ण. मग
तो लग रहा है.
फायनली पाहुण्या निघालेल्या आहेत. ये बाय इथं. हा आता गेला उभला पाऊस. झाला, एवढीच ती सर होती, झाली आता. आणि आपल्या घरी तर आंब्यांची फुल वाट लागले आणि बापाने फोटो पाठवलेला केबिनच्या इथला एक आंबा पण तुटला. अशा फांद्या वगैरे तर काय काय झालं असेल. आता पप्पा पूर्ण वाडी फिरलात की नाही काय माहिती. आणि आता बऱ्यापैकी थांबला, इथे तर ऊन आलं. शुभम पण बोलला सफाळ्याला पण थांबलाय, पण वाट लागली म्हणजे आंबे गेले. हे खाली बघा, आत्या आली ना.
अरे थोडेसे आंबे घ्याय- घेऊन वाचून अ, ठेव- ठेवायला पाहिजे होते.
हा तेच तर आधीच आंबे ठेवायला पाहिजे होते. ए आणि मग मुंबईला घर कधी घेणार आहेस?
आ, कधीतरी घेईन.
कधीतरी. तिकडचे व्हिडिओ टाकले ना सगळ्यांनी घरचे की एवढा पाऊस, अरे बापरे आता तर मुंबईलाच घर घ्यायला लागेल. अशी आमची तू. चला हा व्हिडिओ पण आपण इथे सेंड करू. आता आम्ही रिक्षा पकडतो आणि ह्यांना बोरिवलीला सोडतो.
ए, तू आज फर्स्ट टाइम जाणार आहे.
आणि येस, इतू आज फर्स्ट टाइम ट्रेनने जाणार आहे ना. फर्स्ट टाइम ते जाण्याचं मज्जा येईल तिला, पण झोपली नाही पाहिजे एवढंच. व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत bye bye, टाटा.
Bye bye, subscribe करू नका.